ये बंधन दिलों के बंधन, ये नाते दिलों के नाते.
शुभमंगल होणार आणखीनच हॅपी.
कारण नव्या रूपात हॅपी होम फर्निचर घेऊन आले आहेत फर्निचरचा लग्न बस्ता फक्त एकावन्न हजारात.
आजच भेट द्या हॅपी होम फर्निचर, एकविरा चौक जवळ, पाईपलाईन रोड, अहमदनगर.
नमस्कार, Nagar Sangharsh news प्रस्तुत जागर स्त्री शक्तीचा या कार्यक्रमात आपलं स्वागत आहे. आज आपल्या सोबत समर्थ विद्या मंदिराच्या मुख्याध्यापिका देवधर मॅडम आल्या आहेत. अ, मॅडम, तुमचं स्वागत आहे आपल्या चॅनलमध्ये.
नमस्कार.
मॅडम, आपल्या प्रेक्षकांना अ, सगळ्यात आधी तुमचा जीवन प्रवास ऐकायला आवडेल.
माझा जन्म नगरचाच आहे. मी गेली साडेतेहतीस वर्ष श्री समर्थ विद्या प्रसारक मंडळ इथलं सावेडीची त्यांची जी श्री समर्थ विद्या मंदिर प्रशाला आहे या ठिकाणी कार्यरत आहे. साधारणपणे दोन हजार बारा सालापर्यंत मी उपशिक्षक या पदावर होते. तेरा सालापासून अठरा सालापर्यंत मी पर्यवेक्षक पद निभावलं आणि दोन हजार अठरापासून आत्तापर्यंत मी मुख्याध्यापक पदावर काम करत आहे किंवा कार्यरत आहे.
अ, मॅडम, आपण सुरुवातीचाच एक महत्त्वाचा प्रश्न घेणार आहोत की आपण जर का पाहिलं तर आजकालच्या मुलांमध्ये रागाचं प्रमाण भरपूर वाढलेलं आहे. त्या मुलांचं इतकं प्रमाण रागाचं वाढलंय की थोड्या थोड्या गोष्टीवरून वाद होतात. कोविडमध्ये जर का आपण पाहिलं तर मोबाईलद्वारे होणारे गुन्हे एस पी ऑफिसला भरपूर आलेले. मग ला छोटे छोटे मुलं होते, अठरा वर्षही कंप्लीट नाही त्यांचे, अशी मुलं होते, त्यांनी इतके मोठमोठे गुन्हे केले होते, म्हणजे अं, सांगूही नाही शकत. म्हणजे त्यांना असे गुन्हे घडवण्याचं कारण काय तुम्हाला वाटतं?
यामागचं महत्त्वाचं पहिलं कारण आहे ते म्हणजे मुलांची मानसिकता जपणं खूप गरजेचं आहे. आणि ही मानसिकता जपण्यासाठी ज्याप्रमाणे सहा तास ते शाळेत राहतात त्याप्रमाणे राहिलेल्या अठरा तासामध्ये त्यांना आई वडिलांकडनं प्रेमाची खूप इच्छा असते. आई वडील एक तर दोघंही नोकरीला असतात, घरामध्ये एखादी आया वगैरे सांभाळायला असते किंवा त्यांना पाळणाघरात ठेवलं जातं.
आई वडिलांचं पाहिजे तेवढं प्रेम त्यांना मिळू शकत नाही आणि त्याचबरोबरीने आई वडील जर कामाला गेले असतील तर तुझ्याजवळ मोबाईल राहू देत, तू टी व्हीवर काहीतरी बघ. अशा वेळेस मुलं मोबाईलचा, टी व्हीचा योग्य प्रकारे उपयोग करत नाहीत आणि मग त्या यो टी व्हीवर किंवा मोबाईलवरती वेगवेगळे जे गेम्स असतात हे गेम पाहतात आणि त्याच सांगितल्याप्रमाणे करण्याचा प्रयत्न करतात. किंवा काही हॉरर सिरियल असतात की या सिरियल मुलांना खून कसे करावे, कशा पद्धतीने खून करून ते उघडकीस न येण्यासाठी काय करता येऊ शकतं, या गोष्टी सहजपणे बघतात आणि त्याचं अनुकरण करण्याचा प्रयत्न करतात. कारण असं म्हटलं जातं की वयाच्या सतरा अठरा वर्षापर्यंत मुलं अनुकरण करण्यात अनुकरण करण्यात खूप तयार अस हो असतात आणि कुठल्याही गोष्टीचं ते पटकन अनुकरण करतात. उदाहरणच घ्या ना, लहान मुलगा जेव्हा शाळेत जाऊन येतो तेव्हा आल्या आल्या शाळेतल्या बाईंचं किंवा सरांचं तो अनुकरण करून शाळेमध्ये कसं शिकवलं जातं किंवा घरात आई स्वयंपाक करत असेल तर आई कशी स्वयंपाक करते, अगदी दोन तीन वर्षाचा मुलगा मुलगी पण तिचं अनुकरण करत असते. ही प्रवृत्ती जास्त वाढली आहे. मोबाईल हाताळण्याची प्रवृत्ती पण खूप वाढलेली आहे आणि त्यामुळेच हे गुन्हे घडत असावेत असं मला तरी वाटतं.
मॅडम, जर का आपण पाहिलं तर पालकांकडून शिक्षकांना जास्त दोष दिला जातो की मुलांकडं शिक्षकांचं लक्ष नाहीये, मुलगा माझा अभ्यास करत नाही, मग ह्याच्यात शिक्षकांचा दोष आहे, शिक्षकांनी लक्ष दिलं पाहिजे. अशा घटना तुमच्यासोबत घडल्या का?
हो, घडलेले आहेत. पालक येऊन अगदी सरळ सरळ आरोप करतात की शाळा लक्ष देत नाहीये, शिक्षक लक्ष देत नाहीये, आमच्या मुलाला तुमच्या मुलं मुळे येत नाहीये. पण शाळेमध्ये सहा तास शिकवल्या गेल्यानंतर घरी सुद्धा पालकांनी थोडंफार बघणं फार गरजेचं असतं. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलाकडनं त्याच्या बुद्धिमत्तेनुसार त्याला किती मार्क पडावे हे पालकांनी जर जाणलेलं असेल तर त्याच्याकडनं ते जास्त अपेक्षा करणार नाही. पण पालकांचं तसं नसतं. माझ्या शेजारच्या मुलाला जर नव्वद टक्के मार्क मिळत असतील तर माझ्या मुलाला त्र्याण्णव टक्के मिळायलाच पाहिजे. हे जे पालकांचं ताणतणावाचं धोरण असतं त्याच्यामुळे येणारा अभ्यासही विद्यार्थी नीट करू शकत नाही आणि मग शाळा लक्ष देत नाही, शाळेकडनं काहीच केलं जात नाही, असं एकंदरीत पालकांचं मत होतं. यात पालकांची चूक नसते, कारण ते दिवसभर कामाला जातात, आल्यानंतर त्यांना असं वाटत असतं की मी मुलाला क्लासही लावलेला आहे, शाळेतही पाठवतोय आणि मग हे सगळं असताना जर माझा मुलगा शिकत नसेल तर मग त्याचा काहीच उपयोग नाही. तर पालकांना विनंती असेल की फक्त क्लास आणि शाळा नाही तर तुमच्या मायेचा उभेचा हात त्याच्या पाठीवरनं रोज फिरला पाहिजे आणि तू शाळेत काय शिकलास, तू काय शिकलीस हे जरी विचारलं गेलं तरी आपोआप ते अभ्यासाला प्रवृत्त होऊ शकते.
आत्ताच्या काळात मुलं शिक्षणापेक्षा जास्त मोबाईलला प्राधान्य देतात, मोबाईलकडे जास्त वळाले, या बाबतीत तुम्हाला काय वाटतं?
मोबाईलकडे वळणारच ना मुलं, कारण लहान अगदी जन्मल्या मुलापासूनच मुलाच्या हातात आमचं लहान बाळ कसं मोबाईल चालवू शकतं किंवा कसं टी व्ही पाहिल्यावर शांत होतं, इथंपासून त्याच्या हातात मोबाईल द्यायची सुरुवात झालेली असती. आणि प्रत्येक गोष्ट मला जी मिळाली नाही ती माझ्या मुलाला मिळावी, मुलीला मिळावी, हा पालकांचा अट्टहास असतो. यामध्ये मग चांगल्या प्रकारचे मोबाईल मुलांना घेऊन देणे, तो कोणता ॲप वापरतोय, काय वापरतोय हे पण न बघणे, पबजी सारखा गेम खेळतोय का किंवा एखाद्या कुठल्या हॅकरमध्ये तो अडकला गेलाय काय, हे पण पालक पाहत नाहीत. आणि मग कालांतराने तो खूप त्या बाबतीत ॲडिक्ट होतो. आत्ता एक महिन्यापूर्वीचीच एक तमिळनाडू वगैरे भागातली एक छान अशी छोटीशी क्लिप आली होती की बारा वर्षाची मुलगी होती, रस्त्यात बसली होती, तिने सगळे पोलीस जमा केलेले होते आणि ती पोलिसांना म्हणत होती आत्ताच्या आत्ता मला ॲपल मोबाईल हवाय. पोलीस म्हणले ठीक आहे, तुला ॲपल मोबाईल हवाय तर तू तुझ्या घरी जा. ती पोलिसांना सांगते ये आपका मामला नहीं, मेरे घर का है, आप इसमें दखल मत देना. म्हणजे इथपर्यंत मुलं मोबाईलला ॲडिक्ट होत आहेत, ही खूप चुकीची पद्धत आहे. यासाठी पालकांचं मोबाईल वापरणं कमी असावं. कमी असावं म्हणजेच मुलगा मुलगी जेव्हा घरात येते त्यावेळेस त्यांच्याशी मोकळं बोलावं. ते अभ्यास करत असतील तर पालकांनी जर पुस्तक किंवा पेपर वाचायला त्यांच्या शेजारी बसलं तर आपोआप हे संस्कार मुलांवर होणार आहे आणि ही त्यांची सवय कमी होईल असा माझा तरी अंदाज आहे किंवा मला तरी असंच वाटतं.
अ, मॅडम, अ, तुम्ही खूप सुंदर सांगितलं, पण अ, मुलांचं शिक्षणाकडे लक्ष केंद्रित व्हावं मोबाईल सोडून, यासाठी तुम्ही काही उपाययोजना तुमच्याकडे आहे का?
हो, आमच्याकडे आम्ही मुलांना शक्यतो जास्तीत जास्त मुलं ग्राउंडवर कसे खेळायला जातील, वेगवेगळ्या प्रकारचे कसे खेळ खेळू शकतील किंवा शासकीय चित्रकला परीक्षा असतात, या परीक्षेला मुलं बसल्यानंतर चित्र काढण्यात कसे मग्न होतील, वक्तृत्व स्पर्धा आहेत, कथाकथन स्पर्धा आहेत, हे शाळा लेवलपासून अगदी आंतर शालेय लेवलपर्यंत किंवा इतर कुठे असतील स्पर्धा तर त्यासाठी आम्ही मुलांना तयार करत असतो आणि पाठवत असतो की जेणेकरून या स्पर्धांमध्ये त्यांच्या आवडीमध्ये जर मुलं पारंगत झाले आणि त्यामध्ये जर ते जास्त वेळ घालवायला लागले तर आपोआप त्यांचं मोबाईलकडचं दुर्लक्ष होऊ शकतं.
मॅडम, अ, तुम्ही छान उपाय सांगितला पालकांना की त्यांना तो महत्त्वाचा ठरेल की अ, त्यांच्यासाठी. अ, पण मॅडम, जर का आपण गेल्या वर्षभरात जर का पाहिलं तर स्त्रियांवर अन्याय अत्याचाराच्या प्रकरण खूप समोर येतात ते. अ, मोठमोठे प्रकरण आपल्या महाराष्ट्रात देखील घडले आहे, जे टी व्ही चॅनल्स वगैरे आपण बघितलेच असेल, महाराष्ट्रभर गाजले आहे ते. अशा वेळेस अ, महिलांना सुरक्षित ठेवण्यासाठी किंवा त्यांचं स्वरक्षण करण्यासाठी तुम्ही अ, शाळेत एका शाळेच्या मुख्याध्यापिका आहे, अशा वेळी तुम्ही काही उपाययोजना शाळेतर्फे राबवल्या आहेत का?
हो, आम्ही शाळेमध्ये मुलींना शक्यतो शाळा सुरू झाल्यानंतर शाळा सुटेसपर्यंत मेन गेटच्या बाहेर जाऊ देत नाही, हे त्यांच्या सुरक्षेच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे.
दुसरी गोष्ट म्हणजे गुड टच बॅड टच सारखे जे काय काय कार्यक्रम असतात हे आम्ही राबवतो. त्याचबरोबरीने कळी उमलताना हा कार्यक्रम आम्ही दरवर्षीच घेत असतो की ज्यातून मुलींना चांगलं काय वाईट काय हे कळू शकतं आणि स्वसंरक्षणासाठी कोणते उपाय कसे वापरायत हे पण आम्ही मुलींना सांगतो. खरं तर मुलींनी या गोष्टी ज्या आहेत या जर व्यवस्थितपणे सगळ्या सांगितल्याप्रमाणे केल्या तर मुलींना कुठल्याही प्रकारचा त्रास होणार नाही असं मला वाटतं. दुसरी गोष्ट अशी सांगावी वाटते की नुकतंच आपल्या अहमदनगरचं नाव अहिल्यानगर झाले आहे. अहिल्याबाई होळकर यांच्याबद्दल जेव्हा आपण बोलतो किंवा जिजाऊंबद्दल जेव्हा बोलतो त्यावेळेस एक प्रकारचा राष्ट्राभिमान आपल्या मनामध्ये निर्माण होतो. त्याच्या पुढे गेलो तर झाशीची राणी म्हणली की मेरी झाशी नाही दूंगी असं म्हणतानाच तिचं एक सुंदर असं रूप आपल्या समोर येतं. या सगळ्या महिलांकडे बघितल्यानंतर किंवा आत्ताच्या काळातल्या सुधामूर्तींकडे बघा तुम्ही, या ज्या महिला आहेत या महिलांनी कुठल्याही प्रकारचं विचित्र ड्रेसिंग वगैरे नाही केलेलं, पण त्यांचं जे कर्तृत्व आहे हे त्यांच्या बोलण्यातून, त्यांच्या व्यक्तित्वातून, त्यांच्या वागण्यातून दिसतंय आणि यांना कुठल्याही प्रकारचे असे त्रास होऊ शकत नाहीत, कारण त्या व्यवस्थित ड्रेसिंग करतायत, व्यवस्थित बोलतायत आणि आपल्या बोलण्यातनं समोरचा माणूस कसा शांत बसेल याकडे त्या लक्ष देत आहेत आणि हेच आजच्या महिलांच्या सक्षमीकरणाच्या दृष्टीने अत्यंत महत्त्वाचं आहे.
मॅडम, खूप सुंदर असं तुम्ही सांगितलं. मॅडम, तुम्ही ड्रेसिंग सेन्स विषयी बोलल्या, तर तुमचं म्हणणं असं आहे की महिलांनी कपड्यांपेक्षा त्यांच्या बोलण्यातून त्यांचं जे व्यक्तिमत्व आहे हे लोकांपर्यंत आणावं. हे सगळं ठीक आहे, पण काही वेळा शिक्षिका असतील किंवा पालक असतील हे मुलांना जर का थोडंसं सांगायला गेले की तू असे कपडे नको घालू किंवा तसे नको घालू, यावेळेस मुलं उलट उत्तर देतात पालकांना. अशा वेळेस तुम्ही काय सांगता?
मी असं म्हणेन की पालकांना उलट उत्तर देण्यामागं त्यांच्या मैत्रिणी कशा आहेत, मित्र कसे आहेत हेही पाहिलं पाहिजे. आणि सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे घरामध्ये असणाऱ्या आईबाबांचं जर ड्रेसिंग जर चांगलं असेल, त्यांनी जर ड्रेसअप छान केलेलं असेल तर मुलं आधी आईबाबांचं आधी अनुकरण करणारे असतात, शाळेतल्या शिक्षकांचं अनुकरण करणारे असतात. त्यांनी जर त्यासमोर तशाच पद्धतीच्या जर शिक्षिका शिक्षक पाहिलेले असतील तर निश्चितपणे त्यांच्या मनामध्ये या गोष्टी येणार नाही. पण आजकाल आई वडील पार्टीला वगैरे कुठे घेऊन जाताना मुलांनी फॅन्सी ड्रेस घालावे, मुलांनी अशा पद्धतीने राहावं, मुलांनी तशा पद्धतीने राहावं, त्यांच्या पतप्रतिष्ठेप्रमाणे राहावं अशी त्यांची इच्छा असते. आणि मग त्यामध्ये मुलांचं ड्रेसिंग सेन्स म्हणा किंवा इतर गोष्टी म्हणा या सगळ्या ते विसरून गेलेल्या असतात. पण एखादी वेळ अशी येते की त्यांना असं वाटतं आपल्या मुलांनी अगदी व्यवस्थित सॉफिस्टिकेटेड छान राहावं, पण त्यावेळेस तो मुलगा आपल्या आई वडिलांकडे बघून ऐकत नाही. याला कारणीभूत थोड्याफार प्रमाणात पालक असावेत असं मला तरी वाटतं.
मॅडम, काही पालक आपण असे पाहतो की जे मुलांकडे अजिबातच लक्ष देत नाही आणि दुसरीकडे आपण असे पालक बघतो की जे नुसतं मुलांच्या मागे लागलेले असते की तू अभ्यास कर, तू हे कर, ते कर. आजकालच्या पालकांना असं वाटतं की माझा मुलगा हा मल्टीटास्किंग पाहिजे, त्याला स्पोर्ट्समध्येही पाहिजे, चित्रकलेतही पाहिजे, त्याच्यात प्रत्येक गुण पाहिजे.
अशा वेळेस त्या मुलाला कुठंतरी दबाव येतो की आपण हे करायचं का ते करायचं, त्या ह्याच्यात ते कन्फ्युज होऊन जातात आणि त्यांच्या आतलं जे स्किल आहे ते बाहेर येऊ शकत नाही की जे खरं स्किल त्यांच्यात आहे. अशा वेळेस तुम्ही पालकांना काय सल्ला देताल?
मी पालकांना असं म्हणेल की तुमच्या मुलांकडे असणारे जे क्वालिटीज आहेत किंवा जे गुण आहेत ते आधी बघा. मुलगा ऑलराऊंडर होण्यापेक्षा तो चांगला होणं, सुजाण होणं, सुसंस्कृत नागरिक होणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि तो ऑलराऊंडर झालाच पाहिजे असं काही नसतं, सगळेच जण ऑलराऊंडर नसतात. आमचा सचिन तेंडुलकर क्रिकेटचा मोठा राजा येतो, त्याचं नाव घेतलं की आमच्या समोर क्रिकेट येतं, पण तो अभ्यासात थोडा कमी होता. आई वडिलांनी त्याच्याकडे दुर्लक्ष करून त्याच्या क्रिकेटला प्रोत्साहन दिलं. आज त्याचं शिक्षण कोणी विचारत नाही हो. अशी जर उदाहरणं आई वडिलांनी डोळ्यासमोर ठेवली आणि मुलांच्या बाबतीत जर तसं केलं तर निश्चितपणे मी म्हणू शकेल की सचिन सारखे वेगवेगळ्या क्षेत्रातले गळ्याचे तैत होणारे असे अनेक हिरे या देशात निपजतील.
मॅडम, आपण जर का पाहिलं तर दहावी बारावीच्या वेळेस पालकांकडून मुलांवर थोडं प्रेशर येतं, तू अभ्यास कर अभ्यास कर, आणि या प्रेशरमुळं कधी कधी मुलं पेपरचं पेपर झाल्यानंतर रिझल्टच्या भीतीने कधी कधी रिझल्ट यायच्या आधी सुसाईड करतात. हे प्रमाण आपल्या महाराष्ट्रात असेल, भारतात असेल, अनेक वेळा घडून गेलंय. अशा वेळेस तुम्हाला काय वाटतं
मुलांना ताणतणाव देण्यापेक्षा मुलांकडनं मिळणारे जे मार्क आहेत, आयुष्याची परीक्षा ही शेवटपर्यंत संपत नसती आणि या परीक्षेमध्ये हारजीत असती. या हारजीतीला समो सामोरं जाण्यासाठी जर तुम्ही मुलांना पाठिंबा दिला तर निश्चितपणे दोन टक्के मागे पुढे झाले तरी अपयशाची त्यांनी भीती न बाळगता जर तो चांगल्या प्रकारे वागायला लागला तर निश्चितपणे पुढे जाऊन तो यश मिळवणार आहे. पण तुम्ही जर त्याला तणाव दिला, ताण दिला आणि तुम्ही त्याच्यावर जर बर्डन टाकलं की नाही तुला इतके टक्के पडलेच पाहिजे, तर तो मुलगा कुठल्याही प्रकारे चांगल्या प्रकारचा अभ्यास करू शकणार नाहीये, आई वडिलांच्या अपेक्षा पूर्ण करू शकणार नाहीये. तर आई वडिलांनी मुलांवर अपेक्षा लादण्यापेक्षा ते जे काय करतात त्याला जर प्रोत्साहन दिलं, त्याला जर मदत केली तर निश्चितपणे त्यांचा पाल्य खूप मोठा चांगल्या पदावरती जाण्याइतपत तयार होऊ शकतो, अशा मी शुभेच्छा त्या मुलांना देऊ शकते.
मॅडम? जर का आपण पाहिलं तर संपूर्ण भारतभर डिजिटल युग चालू झाले, शिक्षण सुद्धा डिजिटली मिळायलाच पाहिजे मुलांना, यासाठी संगणकाचं प्रशिक्षण दिलं जाते. शिक्षण हे त्यांना टीव्हीद्वारे असेल, स्क्रीनवर दाखवलं जातं, याविषयी तुम्ही कसं बघता?
खूप चांगली गोष्ट आहे ही. कुठलीही गोष्ट फक्त पुस्तकातनं वाचूनच नाही शिकली जात, तर ती अनुभवातनं शिकवली तर ती पटकन शिकू शकते. लहान मुलाला सांगितलं दिव्याला हात लावू नको तर तो ऐकत नाही. जेव्हा त्याला चटका बसतो परत त्या दिव्याकडे तो जात नाही. तशाच पद्धतीने मुलांचं असतं की मुलांना जर अनुभव दिले तर निश्चितपणे त्या अनुभवातनं मुलं शिकत असतात. पूर्वीच्या काळी गुरुकुल पद्धत होती आणि या गुरुकुल पद्धतीमध्ये गुरु मुलांना त्यांच्या शिष्यांना अनुभव देत होते आणि या अनुभवातनं ते जीवनाचे अनुभव घेत होते. आणि असेच अनुभव आता नवीन येऊ घातलेल्या दोन हजार वीसच्या शैक्षणिक धोरणामध्ये आहेत. आणि हे अनुभव जर मुलांना मिळायला लागले, शाळेतच एखादी बँक सुरू झाली शाळेतच राज्यसभा लोकसभा झाली तर अशा पद्धतीचे अनुभव मुलांना मिळाले तर त्यांना वेगळं शिकवण्याची गरज नाही. कारण दृकश्राव्य माध्यमातनं ज्या गोष्टी मुलांना पटकन कळू शकतात, आकलन होऊ शकतात, त्या फक्त वाचून सांगून होऊ शकत नाही. त्यामुळं डिजिटल युग आलेलं आहे. या डिजिटल युगाप्रमाणे जर मुलगा पुढे चालायला लागला तर ए आय सारख्या गोष्टींचा सुद्धा त्यांना खूप फायदा होणार आहे, जर त्यांनी तो व्यवस्थितपणे त्याचा उपयोग करून घेतला तर.
अं, मॅडम, अं, सगळ्यात जास्त पालकांकडून शाळेकडे जी मागणी असते ती म्हणजे माझ्या मुलाचं त्याच्या वजनापेक्षा जास्त दप्तराचं ओझं आहे, त्याचं दप्तराचं ओझं थोडं कमी व्हावं याकडे शाळेने लक्ष द्यावं, ही प्रत्येक पालक मीटिंगमध्ये पण तुमच्याकडे मागणी अनेक वेळा झालीच असेल. यावेळेस तुम्ही पालकांना काय सुचवू शकता किंवा हे दप्तर कमी करणं हे प्रॅक्टिकली शक्य आहे का?
हो, शक्य आहे ना. शासनानेच याबाबत एक पाऊल पुढे उचललेलं आहे. चार वेगवेगळी पुस्तकं शासन पाचवी ते आठवी पर्यंत मुलांना देत आहे. दोन महिन्यासाठी एक पुस्तक की ज्यामध्ये सगळे विषय त्या पुस्तकामध्ये त्यांनी पूर्णपणे दिलेले आहेत अभ्यासासाठी, ते एक पुस्तक आणि त्या दिवशी असणाऱ्या तासांच्या तीन ते चार वह्या जर त्या मुलांनी दप्तरात टाकून आणल्या आणि लागणारं जे साहित्य आहे, एखादा कंपास बॉक्स किंवा एखाद्या दिवशी चित्रकलेचा तास असेल तर चित्रकलेचं साहित्य, तर निश्चितपणे त्याच्या पाठीवर ओझं येणार नाहीये. पण मुलं तसं करत नाहीत, सगळं दप्तर भरतात, त्याच्याबरोबरीने त्यांना लागणारे नवनीत सारखे आहे किंवा अपेक्षित किंवा इतर गाईड जे काय डायऱ्या वगैरे हे बरंच काय काय त्यांच्या दप्तरात सापडतं. तर पालकांची पालक सभेमध्ये मी पालकांना नेहमी विनंती करते की मुलगा मुलगी झोपल्यानंतर त्यांचं दप्तर तपासून बघा, अनावश्यक ज्या गोष्टी असतात त्या त्यातनं काढून टाका, आपोआप मानेवरचं ओझं कमी होतं आणि पाठीचं दुखणं त्यातनं निश्चितपणे कमी होऊ शकतं.
मॅडम, जे आता आपण बघितलं तर ओपन बुक टेस्टची एक मागणी पालकांकडून होती, पण ओपन बुक टेस्टने विद्यार्थ्यांना फायदा होणार का तोटा?
ओपन बुक टेस्टने फायदा तोट्यापेक्षा मुलांना ओपन बुकचं अट्रॅक्शन आहे. काय अट्रॅक्शन आहे तर पुस्तक घेऊन बसायचंय, कॉपीऐवजी मला पुस्तक मिळणार आहे, मी खूप आनंदी आहे. माझ्या माझ्या काळात जरी मला ते सांगितलं असतं तरी मला त्याचा खूप आनंद झाला असता. पण विद्यार्थ्यांना हे कळत नाही, ओपन बुक टेस्टच्या वेळेस फक्त एक टेक्स्टबुक दिलं जातं आणि त्यातनं तुम्हाला शोधून उत्तर लिहायची असतात. जेव्हा पाठ करून उत्तरं लिहिली जातात त्याला वेळ कमी लागतो, पण जेव्हा शोधून आणि पाहून लिहायचं असतं त्याला वेळ लागतो. त्याच्यासाठी तुमचा पूर्ण पुस्तकाचा अभ्यास झाला असेल तरच तुम्ही त्या गोष्टी करू शकता. एखादं उदाहरण सोडवायचंय, कुठल्या चॅप्टरमधलं ते उदाहरण आहे ते जर माहीत असेल तर त्या पद्धतीने तुम्ही सोडवू शकता. कुठल्या धड्यातलं ते इतिहास आहे तो जर तुम्हाला माहीत असेल तर त्याचं उत्तर तुम्ही नीट लिहू शकताय.
कुठल्या प्रकारचा निबंध तुम्हाला लिहायचा आहे, त्या निबंधाच्या बाबतीत जर तुम्हाला काही माहिती असेल तर तो तुम्ही शोधून लिहू शकणार आहे. म्हणजे त्याच्यासाठी तुमचा अभ्यास परिपूर्ण असणं गरजेचं आहे. हे विद्यार्थ्यांना लक्षात येत नाही. त्यांना फक्त ओपन बुक टेस्ट म्हटलं की त्यांना एकच वाटतं, अरे आपल्याकडे पुस्तक राहणार म्हणजे आपल्याला मस्तपैकी उत्तर लिहिता येणार, पण ते तसं नसतं. पण माझं म्हणणं असं राहील की एकदा दोनदा मुलांना बुक टेस्ट, ओपन बुक टेस्टचा अनुभव द्यावा आणि त्यातून त्यांचीच मागणी यावी की नको नाही, आम्ही ओपन बुक टेस्टपेक्षा सुद्धा आम्ही अभ्यास करून उत्तर लिहायला तयार आहोत.
त्याने मुलांची स्मरणशक्तीही वाढेल.
स्मरणशक्ती वाढते आणि ओपन बुक टेस्टला म्हणजे बारीक आणि बारीक ओळ ओळ वाचलेली असली तरच तुम्ही ऑब्जेक्टिव्ह, जोड्या लावा हे लिहू शकता, अन्यथा तुम्हाला ते लिहिणं खूप अवघड होऊन बसतं.
मॅडम, जसं एक कुंभार मातीला आकार देऊन त्याला एक सुंदर असं वस्तू तयार करतो त्याच्यापासून, तसंच एक शिक्षक मुलाला आकार देऊन समाजात वावरण्यासाठी तयार करतो. अशा अनेक पिढ्या तुम्ही घडवल्या असतील. त्यांचे पालक जे पालक आहेत ते तुमचे विद्यार्थी असतील. अशा वेळेस तुम्हाला पूर्वीच्या विद्यार्थ्यांमध्ये आणि आत्ताच्या विद्यार्थ्यांमध्ये काय फरक जाणवतो?
खूप फरक जाणवतो. म्हणजे कसं आहे, तुमचं मुलांशी वागणं कसं आहे, बोलणं कसं आहे याच्यावर सगळं अवलंबून असतं. तुम्ही जर मुलांशी त्यांच्या वयाशी होऊन बोल त्यांच्या वयासारखे होऊन बोलले तर मुलं तुम्हाला नावं नाही ठेवणार. पण तुम्ही जर मुलांच्या वयासारखे होऊन नाही बोलले तर मुलं तुम्हाला आजकालची लगेच नावं ठेवणार, त्रास देणार. पूर्वीच्या काळी मुलांची अशी पद्धत नव्हती. मुलं आदरयुक्त भावाने आपल्याकडे बघत होते. आज पालकांमध्येच शिक्षकांबद्दल आदर राहिलेला नाहीये. पालकच एकेरीमध्ये शिक्षकांना बोलतात आणि त्यामुळे आपोआप ते संस्कार मुलांमध्ये उतरले जातात आणि मग शिक्षकांबद्दल भीती किंवा असं कुठलीही गोष्ट राहत नाही. त्याच्याऐवजी माझे पालक येतील, शिक्षकांना दम देतील, मग तो कसं तसं करत नाही, अशी ही जी घरामध्ये शिकवण दिली जाते ही खूप चुकीची आहे. यापेक्षा आत्ताच सुप्रीम कोर्टाने निकाल दिलेला आहे की नंतर तुम्हाला तुमच्या मुलाला पोलिसांनी मारण्यापेक्षा आत्ता शिक्षकांचा मार खाऊ द्या, आत्ता शिक्षकांची बोलणी खाऊ द्या, म्हणजे योग्य वयात तो सुधरेल. तर माझं म्हणणं हेच राहील की आई वडिलांनी थोडं आपलं मूल म्हणण्यापेक्षा समाजाचं मूल आहे असं म्हणून जर त्याला समाजात वावरू दिलं तर आणि त्याला समाजाचे अनुभव घेऊ दिले, टप्पे टोणपे खाऊ दिले तर निश्चितपणे शिक्षकांबद्दलचा जो पूर्वीचा आदर आहे तो पुन्हा एकदा निर्माण होईल, असं माझं वैयक्तिक मत आहे.
मॅडम, तुम्ही आता बोलले ते बरोबर आहे. पूर्वी म्हणायचे छडी लागे चमचम विद्या घेऊन घेऊन, आता तसं नाहीये. परंतु आता शिक्षकांनी थोडंसं ओरडलं तरी तरी तुमच्याकडे पालक येत असतील की माझ्या मुलाला का बोलले तुम्ही, किंवा माझ्या मुलाला तुम्ही हात का लावला, असे प्रकरण तुमच्याकडे आले का?
हो, खूप येतात असे प्रकरणं. पहिल्यांदा आल्यानंतर पालकांचं एक असं ॲटिट्यूड असतो की नाही, माझा मुलगा बरोबर होता तरी त्याला चुकीच्या पद्धतीने वागवलं गेलं. पण जेव्हा संपूर्ण परिस्थितीचा ते अभ्यास करतात तेव्हा तेही नंतर जाताना मान्य करतात की नाही, मुलाचं थोडंफार चुकलं होतं, तुम्ही पण दोन फटके दिले तर चालतील.
मारायचे तर शासनाने आम्हाला अधिकारच दिलेले नाही, रागवायचे पण अधिकार दिलेले नाही. आम्ही त्यांची मानसिकता जपण्याचा खूप प्रयत्न करतो, पण घरात एक मूल सांभाळायला असतं, शाळेत साठ सत्तर मुलं सांभाळायला असतात. थोडंफार इकडे तिकडे होऊच शकतं. तर पालकांनी या गोष्टीचा पण निश्चितपणे विचार करावा. आपण एक मूल सांभाळताना त्याच्याकडनं थोडी चूक झाली तर आपण त्याला दोन चार फटके देतो. शाळेमध्ये पस्तीस मिनिटाच्या तासामध्ये जर शिक्षक सत्तर सत्तर मुलं सांभाळत असतील तर त्यांची मानसिकता काय होत असेल याचा जर थोडाफार जरी पालकांनी विचार केला तर असे पालक येणार नाहीत असं मला वाटतं.
मॅडम, आतापर्यंत आपण पालकांच्या समस्या जाणून घेतल्या. मला सांगा, तुम्ही एक शिक्षिका म्हणून तुमच्या समोर अशा काही समस्या आल्या का की स्वय शिक्षकांसाठी तुम्हाला अशा काही समस्या वाटल्या का की ज्याला तुम्ही सामोरे गेला?
हो, शिक्षकांच्या बाबतीत एक महत्त्वाची समस्या माझ्यासमोर कायम अशी येत राहिली आहे की शिक्षकांना खूप अशैक्षणिक कामं दिली जात आहेत की जी खरंच आवश्यक आहेत का नाही हे मी नाही सांगू शकत. पण त्यामुळं शाळेमध्ये शिकवण्यापेक्षा वेगवेगळ्या गोष्टी शिक्षकांना जेव्हा कराव्या लागतात त्यावेळेस शाळेतलं त्यांचं शिकवणं मुलांच्या दृष्टीने थोडं का होईना कमी पडतं. आणि हे कमी न पडता त्यांनी जर मुलांना घडवण्यासाठी डिजिटल युगात त्यांना वावर म्हणजे त्यांना उपयोगी पडेल असं जर शिक्षण देण्याचा प्रयत्न केला तर निश्चितपणे शिक्षकांच्या बऱ्याच समस्या कमी होऊ शकतात. आणि शिक्षकांच्या बद्दल एक आदरयुक्त पद्धतीने जर समाजाने पाहायला सुरुवात केली तर निश्चितपणे पुढची पिढी पण शिक्षकांकडे आदरयुक्त भावनेने बघेल असं मला वाटतं. माझ्या सर्व शिक्षकांना, पालकांना मी शुभेच्छा देते.
मॅडम, आपण जर का आता पाहिलं, आजकालच्या मुलं आई वडिलांना सांभाळत नाही, त्यांना घेतात आणि वृद्धाश्रमात सोडून येतात. वृद्धाश्रमाचं आपल्या इथे प्रमाणही वाढलं आहे भारतात. अशा वेळेस तुम्ही मुलांनाही काय सांगताल?
मुळात असं म्हणता येईल की पूर्वीच्या काळी संयुक्त कुटुंब पद्धत होती. या संयुक्त कुटुंब पद्धतीमध्ये आजी आजोबा, काका काकू, आई वडील, भावंड, चुलत मावस सगळे एकत्र नांदत होते. त्यामुळे वृद्धाश्रम हा प्रकार नव्हता. आता विभक्त कुटुंब पद्धती झाली आहे. मुलंच आपल्या आई वडिलांना फक्त घरात बघतात. आई वडिलांच्या अपेक्षा मुलांकडनं खूप असतात. त्यांनी खूप छान शिकावं, मोठ्या पदावर जावं, परदेशात जावं, आणि मग तो परदेशात गेला की तो तिकडचा होऊन जातो आणि मग त्याला इकडे यायची इच्छा राहत नाही. आणि मग अशा वेळेस आई वडिलांची देखभाल करण्यासाठी कोण, तर वृद्धाश वृद्धाश्रम हा एक चांगला पर्याय त्यांच्यासाठी असतो. किंवा ज्यावेळेस मुलगा मोठा होतो, त्याची पतप्रतिष्ठा वाढते, तेव्हा तेच आई वडील त्याला कुठेतरी खेडेगावातले त्याच्या मॅनर्स आणि एटिकेट्सला न चालण्यासारखे असे वाटायला लागतात आणि मग ते घरात राहण्यापेक्षा त्यांनी वृद्धाश्रमात नेऊन ठेवावं असं त्याला वाटायला लागतं. पण मी एवढंच म्हणेन, लहानपणापासून जर मुलांवर घरी पण असेच संस्कार झाले की आई बाबा, मी आणि माझा भाऊ, मी आणि माझी बहीण आम्ही एकत्र बसतोय, एकत्र जेवतोय, सगळ्या सुंदर अशा चर्चा करतोय, भविष्यातल्या करतोय, भूतकाळात घडलेल्या गोष्टी एकमेकांना सांगतोय, तर वृद्धाश्रम निश्चित कमी होऊ शकते.
<laughs> खूप सुंदर चर्चा झाली. आज आपल्यासोबत समर्थ शाळेच्या मुख्याध्यापिका होत्या. आपण म्हणतो ना, ह्या नवरात्रात आपण जो कार्यक्रम घेतला जागर स्त्री शक्तीचा, यात मला असं वाटलं की आपण लक्ष्मीच्या पूजा करणार पूजा करतो, परंतु जी सरस्वती आपल्याला शिक्षण देते त्या शिक्षण देणाऱ्या सरस्वतीची पूजा करणाऱ्या गुरूंचं आपण नक्कीच प्रेरणा ऐकायला पाहिजे, त्यांचे अनुभव ऐकायला पाहिजे, जेणेकरून पुढची पिढी ही आपली चांगली घडायला पाहिजे, कारण येणारी पिढी हीच आपलं भारताचं भवितव्य आहे. म्हणून मॅडम तुमचं खूप खूप धन्यवाद की तुम्ही आपल्या प्रेक्षकांना योग्य असं मार्गदर्शन दिलं की येणाऱ्या पिढीला ते मार्गदर्शन नक्कीच फायद्याचं ठरेल.
तुमचे तुमचे पण खूप खूप धन्यवाद.
त्याबद्दल तुमचं धन्यवाद.
Nagar Sangharsh चॅनलचे पण धन्यवाद की माझं मत मला मांडण्याची या ठिकाणी त्यामुळे संधी मिळाली. मी सर्वांचे मनापासून आभार मानते. धन्यवाद.